गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, आता वाजलेत मैत्रिणींनो 10 वाजलेत आणि टमाट्याची चटणी करायली. कांदा भाजत आलाय बघा, चांगला भाजून घ्यायचा कांदा, चांगला ब्राऊन होऊ द्यायचा ना. आता ह्याच्यामध्ये मी टमाटे टाकणार आहे. आता मैत्रिणींनो ह्याच्यामध्ये टाकायची हळद आणि मीठ टाकायचे आपल्याला अंदाजाने. हलवून घ्यायची चांगलं. भाजू द्यायची मैत्रिणी चटणी. मैत्रिणी चटणी झाली बघा आपली, होत आली आहे. इकडं करायले मैत्रिणी मी वरण. वरणाला मैत्रिणी तेल टाकलंय मी. तेल चांगलं तापू द्यायचं. त्यात टाकायचे मोहरी आणि जिरे आणि कोथिंबीर हे टाकायची मैत्रिणी लसण आणि जिरे मोहरी चांगली तडतडू झाली की मग लसण टाकायचं आपल्याला. आपल्याला याच्यात कोथिंबीर घालायची आता. घालायची मिरची पावडर. चला मैत्रिणी मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.